25फेब्रुवारी कुंभ राशींच्या लोकांना सावध रहा, मोठा स्फोट होणार आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशी 25फेब्रुवारी 2025 ही तारीख लक्षात ठेवा, कारण उद्या तुमच्या आयुष्यात फार मोठी गंभीर घटना घडणार आहे आणि त्या एक नाही तर दोन घडणार आहेत. तर कुंभ राशींच्या लोकांसाठी 25फेब्रुवारी 2025 हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी शनी आणि गुरुग्रहांचे विशेष संयोग होत असल्याने दोन मोठ्या घटना तुमच्या आयुष्यात घडतील. या घटनांचा तुमच्या जीवनातील आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक तसेच वैयक्तिक जीवनावर फार मोठा परिणाम होणार आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये त्या का, कधी आणि कशा घडणार आहेत याबद्दल आपण आता चर्चा करूयात. शनिग्रह कुंभ राशीत आहे. शनिग्रह हा कुंभ राशीत स्वगृही असल्यामुळे तुमच्यावर शनीचा शुभ म्हणजे चांगला परिणाम पडेल. त्यामुळे तुमच्या आयुष्यात बरेच सकारात्मक बदल घडतील. तुमच्या निर्णय घ्यायची क्षमता वाढेल, आर्थिक स्थैर्य लाभेल, तुमच्यातील वादविवाद थांबतील. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या करिअरमध्ये फार मोठा बदल घडणार आहे. तसेच तुम्हाला तुम्ही काम करत असाल तिथे नवनवीन संधी मिळतील. व्यवसाय करत असाल तर त्यात सुद्धा प्रगती होईल. म्हणजे थोडक्यात तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करू शकाल किंवा अडचणींवर मात करण्यात यशस्वी ठरला. गुरुग्रह मेष राशी तिसऱ्या भावात राहील, जो धाडसी निर्णय, प्रवास आणि नवीन संदेश संबंधित आहे. गुरुच्या कृपेने तुम्ही नवीन कार्यक्षेत्रात यश मिळवू शकता. याशिवाय तुम्हाला तुमच्या क्षमतांचा पूर्ण वापर करण्याची संधी मिळेल. या संधीमुळेच तुम्ही तुमच्या जीवनातील यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकता. राहू आणि केतू धनस्थान आणि अष्टम भावात राहतील. राहू धनस्थानात असल्यामुळे अनपेक्षित आर्थिक लाभ होईल आणि केतू अष्टम भावात राहिल्याने आर्थिक उन्नती होईल. आणि आता आपण तुमच्या जीवनातील घडणारी दोन घटना पाहूयात. त्यातील पहिली घटना म्हणजे अचानक धनलाभ. 25फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्यासाठी तुमच्या जीवनात एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवसाचे महत्त्व असे की तुमच्या जीवनात एक भूतो न भविष्यवती अशी मोठी संधी चालून येईल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या नोकरीत अचानक बढती मिळेल किंवा जर तुम्ही व्यवसाय बिझनेस करत असाल तर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुमचा मोठा आर्थिक फायदा होईल. ज्या लोकांनी तुमचे बरेच दिवसापासून आर्थिक तंगीचे सामना केला असेल त्यांना कर्ज भरण्यासाठी आर्थिक फायदा होईल. ज्यांनी कर्ज घेतले असेल त्यांना कर्जमुक्त होण्यासाठी अचानक धनलाभ होईल. तसेच तुमची जमीन, मालमत्ता किंवा शेअर मार्केट अशा मोठमोठ्या गुंतवणुकीतून तुम्हाला अचानक चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत.
तसेच तुम्हाला धनलाभ अनपेक्षित किंवा तुमचे एखाद्याकडे जुने येणे बाकी असेल तर ते सुद्धा तुमचे वसूल होईल. तुम्हाला ते वसूल करताना कोणताही त्रास होणार नाही. तसेच तुम्ही उद्याच्या दिवस आर्थिक निर्णय घ्यायचे म्हणजे एखाद्याला पैसे उधार द्यायचा, सावधगिरी बाळगा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. तसेच तुम्ही मोठमोठे व्यवहार करताना कागदपत्रे कायदेशीरपणे नीट तपासून पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवहारात धोका होणार नाही. अशा रीतीने तुम्हाला आर्थिक धनलाभ होऊन तुमच्या जीवनात भरभराट होईल, जुने कर्ज मुक्त होईल. आता आपण पाहूयात दुसरी घटना. तुमच्या जीवनात आमूलाग्र आनंददायक बदल होणार आहेत. वरील माहिती सांगितल्याप्रमाणे 25 फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्या वैयक्तिक आयुष्यात आनंददायक बदल होतील. तुमच्या कुटुंबात एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता आहे, जसे की तुमच्या नवीन एखादा प्लॉट घ्यायचा असो, त्याच्यावरती घराचे बांधकाम असो किंवा तुम्ही बांधलेल्या घराचा गृहप्रवेश होऊ शकतो. ज्या लोकांचे विवाह जमत नव्हते त्या लोकांसाठी 25 फेब्रुवारी 2025 या दिवशी सकारात्मक बातमी मिळेल. तुम्ही आत्तापर्यंत ज्या ज्या स्थळांसाठी प्रयत्न करत होता त्या स्थळांकडून होकार येईल आणि ह्या वर्षी तुमचे लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे अविवाहितांना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुमच्या घरात ज्या विवाहित जोडप्यांना बाळ हवे असेल त्यांच्यासाठी शुभ बातमी किंवा आनंदाची बातमी समजेल. थोडक्यात तुम्ही आईबाबा होण्याचे संकेत मिळतील. तुम्ही आतापर्यंत प्रयत्न करत होता, तुमच्या त्या प्रयत्नांना यश मिळेल. तसेच ज्या लोकांना बऱ्याच काळापासून प्रेमसंबंधात यश मिळत नव्हते किंवा प्रेमसंबंधात अडचणी यायच्या, वादविवाद व्हायचे, त्या जोडीदारापासून तुम्ही तुमचे प्रेमसंबंध दृढ करू शकता किंवा तुमच्यातील वादविवाद मिळतील. काय जणांचे नाते प्रेम संबंधाचे लग्नापर्यंत पोहोचेल. तुमचे मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत तुमच्या आनंदाचे क्षण अनुभवण्याची संधी मिळेल. तसेच तुम्ही परदेशवारी, ज्या लोकांना प्रवास आवडत आहे त्यांच्यासाठी त्यांनी आत्तापर्यंत ठरवलेले असते की तिकडे त्यांना प्रवासाची संधी मिळेल, कारण तुमच्या अडचणींचा काळ आता संपला आहे. कुंभ राशींच्या जातकांसाठी या महिन्यातील 25 फेब्रुवारी 2025 म्हणजे शेवटच्या आठवड्यात बिघडलेली कामे आपोआप पूर्ण होऊ लागतील आणि वैवाहिक जीवनात गोंधळ देखील सामान्य होतील. यावेळी खूप मेहनत केल्यानंतर पैसे मिळतील. महिन्याचा शेवटचा भाग प्रगतिशील राहील. कुंभ राशींच्या जातकांसाठी फेब्रुवारी महिना मानसिक शांतीसाठी अनुकूल राहील. शास्त्रानुसार जीवनाच्या सुखसमृद्धीसाठी आपल्या दिनक्रमातील काही छोट्या छोट्या गोष्टींची विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. वास्तूनुसार अनेकदा आपण कळत नकळत आणि सवयीने अथवा सोय गैरसोयीमुळे काही गोष्टी आपल्या खिशात ठेवतो. असे केल्याने त्या काळासाठी आपली सोय होत असते. मात्र या वस्तू खिशात ठेवल्याने या व्यक्तीवर अशुभ परिणाम होतो असे वास्तुशास्त्र सांगितले गेले आहे. तर दुसरीकडे काही गोष्टी खिशात ठेवल्याने धन आणि समृद्धी येते. असे म्हटले जाते की खिशात अनेक गोष्टी एकत्र ठेवल्यास नकारात्मकता वाढू लागते, ज्याचा परिणाम एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यावर आणि करिअरवर होऊ शकतो.
चला तर मग जाणून घेऊया खिशात कोणत्या गोष्टी ठेवणे टाळले पाहिजे. एक म्हणजे फाटलेले पाकिट. कधीही फाटलेले पाकिट किंवा पर्स खिशात ठेवू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते. यामुळे पैशाचे नुकसान होऊ शकते किंवा आर्थिक बाबींमध्ये ताण येऊ शकतो. फाटलेले आणि जुने पाकिट किंवा पर्स काढून नवीन पर्स वापरा. यामुळे आर्थिक लाभाच्या नव्या संधी उपलब्ध होऊ शकतात. औषधे. शास्त्रानुसार खिशात औषधे ठेवणे हे शुभ नसते. असे केल्याने त्याचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे औषधे कधीही खिशात ठेवू नका. असे केल्याने आपण आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतो आणि आरोग्याच्या समस्यांपासून मुक्त होऊ शकतो. जुनी बिले. जुनी बिले, फाटलेल्या नोटा आणि व्हिजिटिंग बिले जास्त काळ खिशात ठेवणे ही योग्य मानले जात नाही. त्यामुळे नकारात्मकता वाढते असे मानले जाते. यामुळे आर्थिक कागदपत्रे आणि फाईलमध्ये ठेवा. या सवयींचा अवलंब करून तुम्ही धनवैभव आणि आनंद आकर्षित करू शकता. त्यामुळे खिशातील निरुपयोगी व जुनी बिले फेकून द्या आणि आवश्यक कागदपत्रे सुरक्षित ठेवा. धार्मिक धागे. अनेकदा आपण धार्मिक स्थळावरून आणलेला धागा खिशात ठेवतो. शास्त्रामध्येही याला नकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानले जाते. त्यामुळे तुम्ही नेहमी पवित्र ठिकाणी ठेवा. त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढू शकते. विद्यार्थ्यांसाठी सरासरी हा काळ असेल आणि अपेक्षित यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील असा हा महिना आहे. संपूर्ण महिना सूर्याचे गोचर सामान्य असल्याने अभ्यासावर लक्ष कमी होणे आणि अडथळे येणे हे घडेल. तसेच मानसिकदृष्ट्याही ताण असल्याने प्रत्येक गोष्टीचा राग येईल. यावेळी शिक्षकांच्या किंवा मोठ्यांच्या मदतीने ते या समस्येतून बाहेर पडू शकतात. व्यावसायिकांसाठी या महिन्यात मिश्र परिणाम मिळतील. पहिल्या सामायिक व्यवसाय नीट चालणार नाही. तसेच तुमचा व्यावसायिक भागीदाराशी योग्य समजूतदारपणा नसल्यामुळे तुम्ही व्यवसायावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. उत्तरार्धात काही प्रमाणात व्यवसाय वाढेल, मात्र याचवेळी तुम्हाला खर्च किंवा अनावश्यक गुंतवणूक करावी लागेल. संपूर्ण महिना शुक्राचा गोचर अनुकूल असल्याने व्यवसाय सामान्य होऊन आर्थिकदृष्ट्या काही प्रमाणात परिस्थिती सुधारेल. नवीन करार होतील, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारेल. आणि त्यासाठी विशेष उपाय पाहूयात. शनिवारी शनी मंदिरात जाऊन कडधान्य, तेल किंवा वस्त्रांचे दान करा. गुरुग्रहाच्या कृपेसाठी गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करा. रोज सकाळी हनुमान चालिसा पठण करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून शनी मंत्राचा जप करा. अशा प्रकारे 25फेब्रुवारी 2025 हा कुंभ राशींच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यात तुम्हाला कौटुंबिक आनंद, करिअरमध्ये नवीन संदेश, प्रगती, आर्थिक स्थैर्याचे संकेत मिळतील. या काळात तुम्ही योग्य निर्णय घेऊन मोठ्या बदलांचा फायदा घेऊ शकता. सकारात्मक विचाराने तुमच्यासाठी हे दिवस आयुष्यातला नवीन दिशा देणारी ठरतील. त्यामुळे उद्याचा दिवस तुमचा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर येत राहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.